माय बाई, हे एवढं मोठं याच्यात कधी भरायचं आहे का हो? आ हो मम्मी, <laughs> माझ्या वहिनीने स्पेशल ऑर्डर दिली आणि त्यांच्या सोसायटीमध्ये एक हलवाई येतात, त्यांच्याजवळून करून घेतलं. त्यांनी आधी थोडंसंच केलं होतं, तर आम्ही येणार ना त्या आदल्या दिवशी त्यांनी परत त्यांना बोलवलं आणि सगळं फराळाचं करून घेतलं. आणि माहिती आहे का, त्यात मिठाईचा डब्बा आहे, काढा ना काढा ना, त्यात मिठाईचा डब्बा आहे मम्मी, ती स्पेशल मिठाई आहे, माझ्या दादानी आणली. <laughs> आणि माहिती आहे का, तिथं मी म्हटलं छान आहे, तर दादानी परत डब्बा आणला माझ्यासाठी इकडे द्यायला. <laughs> काढा ना, बघा ना त्याच्यामध्ये काही काही आहे, माझ्या वहिनीनी आणि दादानी दिलं ते. हो ना, सांग खालेच माय, त्या म्हणा लागत होतं काय एवढं डबल त्या हलवायला बोलावते आणि याला माझ्या आचार्याला बोलावून केलं का तो भाव जाईन फरायचं. माझ्या घरी करत नाही का ते? नाही, <laughs> माझी वहिनी नाही करत घरी, ती काय असं उलचक तुलचक करते, सगळं विकतच असते तिच्या घरी. <laughs> इकडे आई करते आणि पाठवते मग. आता यावेळेस त्या आलेच नाहीत ना, आमच्या तिची दिवाळी राहिली, तिला आलेच नाही भेटलं मम्मी. आता कसं पोराच्या शाळा उघडल्या आणि त्याच्या आता काय आहे ना, आता इकडे आले की मग माई मम्मी करते. मग आई हातावरच्या करंज्या चकल्या दादाला आवडतात ना चकल्या, तर भाजणीच्या भाजून, तर त्या भाजणीच्या चकल्या करंज्या सगळं आई बनवते आणि देते मग त्याच्यासोबत. वहिनी काही नाही करत, वहिनी सगळं इकतच. बरं आहे माय बाई, पाहू दे माय काय काय दिलं माय, इकतच असलं तरी दिलं ना माहिती ना, तिचा मोठेपणा. <laughs> तिनं दिलं ना, पाहू दे काय काय दिलं. ओ my बाई, हे तर मिठाई होय. माय बाई, अलग अलग आहे तो मिठाई. हो मम्मी, खाऊन पाहा ना, एवढी मस्त लागते ना. तिकडची हे स्पेशल आहे हैदराबादची, तिथं एक स्वीट मार्ट आहे, दादा आणतच ते नेहमी तिथून, तर त्यानं आणली होती माझ्यासाठी, आम्ही तिथं खाल्ली, म्हटलं चांगली आहे, तर दादा परत गेला आणि परत घेऊन आला. तिथली स्पेशल आहे म्हणते हे, खाऊन पाहा ना मम्मी किती चांगली आहे, पाहा ना. हो ना, <laughs> दे ना दे. श्याम आहे घरी, श्यामले दे. तो सासऱ्याले एकच दे माय, अर्धीच दे माय बाई, सुगरच्यानं ते नको तू, तेल तर भलकसं आवडते गोड खाले, पण काय करते ना आता सुगरच्यानं. हा तरी करंजी दिली ती, म्या म्हणलं खा जाऊ द्या, पाहता येते. एक करंजी खाल्ली त्यानं, म्हणलं दिवाळी हाय आणि करंजी खात ना का? <laughs> नाही म्हणत, पण म्या जबरदस्तीने दिली. मिठाई नको देऊ माय बाई, उगाच शुगर गिगर वाढीन त्याची. हा उलसक उलसक कन दे, तिकडची हाय तर भावाच्या घरची हाय तर. हा आणि श्यामले दे. रवीनं खाल्ली असेल ना तर ती? हो, ते काय <laughs> एक पीस घेतलं, ते म्हणू ना घ्या, पण ते घेतात काय, ते जवळसारखं राहत ना तिथं. <laughs> सांग बा माय, मग जवाई होय तर जवायसारखं नाही राहीन तर काय, तर ते काय हाताने घेऊ घेऊ खाईन काय? बरोबर आहे त्याचं, एकच खा लागते. नाही नाही तर का बशीन खात, तुझी भाऊजाई काय म्हणतो ते काय माय अगोरा जवाई आहे, हा घेऊ घेऊ खाते असं म्हणीन ना. <laughs> बरोबर आहे त्याचं, जाय मग दे त्याला, तर बोला आवडते असं चटपट खायला, जाय दे खाय मग, ती अति खाय म्हणा, मग काय होऊन राहिलं तर ती सरमला असेल तो. <laughs> हो देते ना, तुम्ही घ्या ना मम्मी. आणखीन एक डब्बा आहे त्याच्यात. हो माय, हो अजून एक डब्बा आहे. सांग माय, दोन दोन डबे खायला आणलं एवढं लागे. हे काय माय बाई, माय बाई शोन लागे का हो, चकले तर आहेत हो याच्यात. हो बेसनची वडी आहे, चकले आहे, शंकरपाळे आहेत, चिवडा विकतच आहे तो, चिवडा विकतचं पाकिट आहे. माय मग चकले करून घेतला का त्या आचार्या जोडून? हो मम्मी, सगळंच भेटते ना करून, बरं आहे माय हे मग.
कसं आहे तो भावाचा कारभार चांगला आहे? बेसखुसाली मन लागत होतं की इकडे आले की या म्हणून आमच्या घरी असं म्हणलं. हो म्हटलं ना मम्मी, मग काय तर वहिनीले म्हटलं येईनच म्हटलं की आता आले तिकडे की आमच्याकडे या. हा ना, तिचं माहेर इकडं अकोल्याच्या अंगच आहे ना. हो इकडेच आहे, अकोल्याच्या इकडेच माहेर आहे आणि इकडे सासर आहे. <laughs> फक्त दादाच्या ड्युटीच्या ना हैदराबादला गेले ते, नाही तर इकडेच असते तो सेटल. पण आता ड्युटीच्या ना पाय माहिती तर आहेच माहिती बाई, ती पोटा पाण्याचं धंदा तरी जावं लागते. बरोबर आहे. बरं जाय दे तू हे समजाईले अन ते आता हे उचलून ठेव, डबे भरून ठेव. मोहिनी काय करून राहिली हो? काय माहिती रूम मध्ये असतील.
रश्मी.
हा काय म्हणता?
काय अरे ते मिठाई ती दादाच्या घरची आहे का? देवा मला. मस्त आहे मम्मी हे खाय, मला तर तीच आवडली होती.
मग घेतली तर नाही का? दादाही आग्रह करे घ्या ना बापू एक घ्या ना, तर घेतली नाही. मी म्हटलं होतं घ्या तर घेतली नाही.
काही आहे तर ती का बसू का मी अवघडासारखा खात? जाऊ या मी एक पीस उचलत असते जवई, आता डब्बा घेऊन खात असते काय? आता हे आपलं घर आहे, देऊ मम्मी तो डब्बा माझो. आता पाय तू याची पाठ मी.
<laughs> नाही म्हणलंच ना तिले, काय म्हणलंय मिठाय गिठाय तर रवीला लय आवडतात, ते म्हणे त्यानं खाल्ली नाही, त्यानं खाल्ली नाही. <laughs> तर ती नाही खाल्ली तर ततून आणून आता ती खात काय? <laughs> खाय बापा.
आता ती आता नाही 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 म्हणाच लागते.
<laughs> हे बरं आहे हो. मग आम्ही का तुमच्या घरी शरमतो का? हा तुम्ही आमच्या घरी आले की शरमताय ना? नाही नाही नाही, स्टँडर्डपणा दाखवता नाही. आमचं बरं आहे बा, आम्ही काय स्टँडर्डपणा दाखवता, आम्हाला कायमच राहावं लागते इथं. आम्ही जर नाही नाही करत राहिलो तर आम्हाला उपाशीच राहावं लागेल जन्मभर.
पाव तो तो फरकच आहे की नाही. मग सुनाईले का आहे घरी <laughs> भांडे कसा आणि जेवण खान राहा, जवायचा मान कसा मोठा राहते. रश्मीला काय समजणार आहे? हाय हा फरकच मी म्हणतो. त्या बिचारा आपल्या घरी येतात ते एवढा मानपान नाही भेटत जसा सुनाईला भेटते का सासरी मान, पण जवायला सासरी काय मान असते. या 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 जवळ बुवा आले आले आले, पाय धुवाले पाणी द्या, बसायले गादी चादर, श्रीमंत असला तर सोफा सेट, सगळं पद्धतशीर बस. घरातली सगळ्यातली चांगला टावेल जवळ बुवाले हातपाय पुसायले, गादीवर नवीन चादर, जेवायले नाना प्रकारचे पदार्थ, सासूबाई आग्रह करतात, सासरेबुवा आग्रह करतात. हा काय तोरा असते जवळचा. आणि तेच बिचारी आपल्या घरी त्याच्या पोरीला कोणी विचारत नाही जेवली का हो का राहिली का. हा शेवटी फरकच आहे. मी बोलतो स्पष्ट, कोण कोण सहमत आहे कमेंट मध्ये सांगा. मी खातो मिठाई, तर ती काही खाल्ली नाही तर ती थोडासा स्टँडर्डपणा दाखवा लागते. आता ती आपलीच घर होय, खातो मी, तुम्ही बी खा.
चल बाई, आता हे बेडशीट टाकते धुवायला आणि एक बदलून टाकते, उद्या उद्याच धुई, बदलून टाकते आणि थोडा वेळ झोपते आता. लेकरं होते तर करमत जाय का? <laughs> जाऊ दे, आपण जीव लावला तर दुसरे जीव लावतात. पण मी जर चांगलं वागले नसती तर हे तर यांनी तर खूपच केलं असतं. जाऊ दे, आता यांना तर वाटलं असेल ना की पद्मा चांगली वागली, नाहीतर उगाच मग त्यांच्या मनात राहिलं असतं की माझी बहीण आली, पद्मा चांगली राहिलीच नाही.
म्हणून तर मला जाऊ नाही दिलं ना त्यांनी दिवाळीला. आणखी हेकडपणा करत होते जास्त जर मी काही केलं असतं तर. दिवाळी तर गेली माझी, आता जायलाच कुठं भेटत, आता मुलांची शाळा उघडली. पण आता त्यांना वाटेल तर खरी म्हणत ना, रश्मी निघाली तेव्हा म्हणत ना की जाऊ आम्ही एखाद दिवशी मधात, नेतील मग मधात. जाऊ दे, आपल्याला जा वाटते तर तसंच त्याला वाटत असेल नाही. पण गोड्या मी काय चुकीचं थोडी करते, माझं स्टँडर्ड आहेच तसं. अंग टाकते बाई थोडा वेळ, कामाची सवय नाही मला एवढ्या, आणि कामं खूप झाले. बापरे, दोन पाहुणे म्हटलं की घरी येणं म्हटलं की खूप कामं वाढतात बापा. आणि माणुसकी दाखवणं काय सोपं नाही आहे, पूर्ण नेट लावून घ्यायला लागते अंगाले, सगळे काम अंगावर घेऊन करायला लागतात, तर कुठे माणुसकी दिसते. त्याच्यापेक्षा शकोरे शको बरं बापा, काही काम करायला लागत नाही ना काय नाही. तसंही काम करून कोण चांगलं म्हणते, म्हणतीन का चांगलं, म्हणतीन का मोहिनी, म्हणीन का की रश्मीची वहिनी चांगली होय बा, चांगली वागली, कशाला ते तर उगा तेच म्हणीन असंच केलं आणि तसंच केलं. त्याच्यापेक्षा करूही नाही आणि स्वतःला त्रास करून घेऊ नाही बाई. बापरे, माझे तर पूर्ण कंबर दुखून राहिली. अगं आई ग, काय पाय दुखतात बापरे. खरं ना, त्या भांड्यावालीला बंद केलं आणि माझ्यावरच येऊन पडलं होतं बाई. 2 दिवस सगळे भांडे मलाच घासावे लागले. नाही घासणार तर हे तर घरीच होते, इथे एक दिवस गेले नाहीत ऑफिसला, 3 दिवस सुट्टी काढली आहे माणसानं, कधी सुट्टी काढत नाही ना. आता बहीण होती तर बहीण जाईपर्यंत घरातूनही निघाला नाही. का त्याला काय वाटत होतं का ते कुठे बाहेर गेलं तर मी घासायला लावते त्याच्या बहिणीले भांडे. आता माझंच माझ्याच अंगावर येऊन पडलो. मला वाटलं चांगलं रश्मीचा फायदा घेते, धुनेवाली भांडेवाली बंद करून टाकली, तर त्यांना बंद केलं, त्याही आल्या नाहीत आणि सगळे काम मलाच करावं लागले. बापरे, खूप पाय दुखतायत माझे.
पद्मा, थकली का?
आ? नाही.
<laughs> मला माहित आहे तुला एवढ्या कामाची सवयच नाहीये, कधी काम केलंच नाही ना जीवनात. काम करून घेता येतात तुला, काम करता थोडी येते. अगं याच्यापेक्षा कितीतरी पटीने माझी आई कामं करते. आलं लक्षात? दिवाळीला जाते तर काही करत नाही तू, उलट आईलाच हे करा आई ते करा आई, म्हाताऱ्या आईला कामं सांगते तू माझ्या, आणि तू मस्त बसते. असेच पाय माझ्या आईचे दुखत असतील ग, एवढंच याच्यापेक्षा जास्त दगदग तिला होते, हो ना?
आता एवढं करूनही आपल्याला पुराण ऐकाच लागते वाटते. आई पुराण, बहीण पुराण, बाबा पुराण, सगळे पुराण याच्याच जवळ आहेत, आपल्याजवळ तर काहीच नाही.
मला माहित आहे तुला बोर होतात माझ्या गोष्टी, पण मी हे विचारायला आलो होतो, ऍक्च्युली मी हे सांगायला आलो होतो की तू चांगली वागली रश्मी सोबत, thank you त्यासाठी. आणि thank you म्हणायला पाहिजे की नाही मला नाही माहिती, पण वाटलं मला म्हणून म्हटलं, कारण ते तुझं कर्तव्यच आहे घरी आलेल्या पाहुण्यांसोबत चांगलं वागणं. स्पेशली तू तुझ्या इकडच्या नातेवाईकांसोबत जशी वागते तशीच जर माझ्या नातेवाईकांसोबत वागली तर मलाही चांगलं वाटेल आणि तसंच मी वागण्याचा प्रयत्न करेल. कारण कसं असते, हाताला हात असतात, नाते कसे असतात, काही म्हणून बोलून किंवा मग जबरदस्तीनं करण्यासारखं काही नसते. मनातून केलं तर ओळखूच येते. पण तू जबरदस्तीनं का होईना पण रश्मीसोबत चांगली बोलली, मोहिनीसोबत चांगली बोलली, मला चांगलं वाटलं.
म्हणजे तसं काही नाही.
नाही, कारण कसं आहे आता रश्मी किती म्हटलं तरी चुप राहीन, मोहिनी शेवटी म्हणतच होती रश्मीच्या बहीण भावाच्या घरी गेलो बा आणि तिची वहिनी असं म्हटली तसं म्हटली, असं होतच होतं ते. तुझं काही नाही पण माझा कमीपणा होत होता. ठीक आहे, तू मागून 2 दिवस चांगली वागली, पण तुझं दिवाळीचं जाणं राहिलं तर मधात एखाद्या दिवशी सुट्टी जर व्यवस्थित ठरलं मिळाला तर जाऊया म्हटलं, भेट घेऊन येऊ.
हो.
आणि हो म्हटलं, काही करू का चहा कॉफी? नाही, माझ्यासाठी बनवतच आहे मी, तर तुला लागत असेल तर करतो.
नाही नाही, करते ना मी. मी करते ना. काय करू सांग ना, कॉफी करू का?
नाही, राहू दे, तू तर थकली ना आता. माझी बहीण 2 दिवस राहिली, तू तिचं एवढं केलं ना, तिला भांडे नाही घासायला लावले, स्वतः घासले. भांडेवाली अचानक बंद का झाली म्हणना? पद्मा, म्हटलं भांडेवाली बंद कशी काय झाली? आणि योगायोगाने कपडेवाली, पोळ्यावाल्या तिन्ही मावशी बंद झाल्या. म्हणजे काय त्यांनी सांगितलं होतं का तुला आधी? मग तुम्हाला सांगितलं नाही की मग की बा आपण त्यांना बोललो असतो, मी बोललो असतो की बा आमच्या इथं पाहुणे येणार आहे, तुम्ही मधातच सुट्ट्या नका घेऊ असं.
मला आधी नाही सांगितलं ना त्यांनी. आता यांनी तर त्या आल्यावर म्हटलं तर त्या म्हणतील की ताईनंच आम्हाला बंद सांगितलं होतं, येऊ नका, आम्ही घरी नाही. म्हणजे आणखी मीच तोंडावर पडीन. नाही म्हणजे ते काय होतं, म्हणजे ते काय झालं होतं, मी जाणार होत, मी असं बोलली होती त्यांना की मी जाणार आहे बा माहेरी, तर तुम्ही 2-3 दिवस येऊ नका असं मी एकदा म्हटलं, तर त्यांनी ते लक्षातच ठेवलं आणि आल्याच नाही तर त्यांनी सुट्टीच घेतली.
पद्मा, त्यांनी सुट्टी घेतली का तू सुट्टी दिली माझ्या पूर्ण लक्षात आलं. पण तुझ्याही लक्षात आलं असेल की मी न बोलताही तुला व्यवस्थित हँडल करू शकतो. कारण प्रत्येकच गोष्ट भांडण करून आणि तमाशा करून नाही होत. काही काही गोष्टी बरोबर चूप राहूनही क्लिअर केल्या जातात. हे आता माझ्या पूर्ण लक्षात येईल आहे. तू कर ना, भांड्यावाल्या बंद कर, धुण्यावाल्या बंद कर, काय करायचं आहे ते कर. मला जे करायचं ते बरोबर करतो मी. तुला कसं सरळ करावं लागते हे मलाही बरोबर येते.
आता काय माई बहीण पुढच्या वर्षी लोक काय 2 वर्षी काय आलेच येते ते. आपण बोलवलं एवढ्या यानं म्हणून आले. माझ्या जवाई एवढा करोडपती का आले येते तो इथं डबल आला. तिनं जर हिटगावली असती आणि त्याचा अपमान केला असता तर घरी जाऊन माझ्या बहिणीला त्रास झाला असता ना. किती म्हटलं तरी जवाई होय तो. घरी गेल्यावर म्हटलंच असतं त्यानं की तुझ्या भावाच्या घरी गेलो न असं झालं न तसं झालं न मग अपमान झाला, माझ्या बहिणीला त्रास दिला असता. ते मला थोडी सहन झालं असतं. पण तुले सरळ करणं बरोबर येते मले. हा हे म्हटलं पद्मा, कर तू आराम, मी बाहेरच जातो, मला बाहेरच जायचंय. बघतो मग मी तिकडेच चहा कॉफी घेतो, तू आराम कर.
मी करते ना चहा कॉफी, बाहेर कुठे चालले?
नाही नाही, मला एक काम आहे, मी नाहीतरी जाणारच आहे, तर मग राहू दे, तू आराम कर. तुला काय असेल तर तू घे, मी बाहेरच घेऊन घेईल, मला अर्जंट काम आहे.
लई हक्कळा हा माणूस, दिसते तसा गरीब नाही, आतल्या गाठीतला. मला का समजत नाही का? हा मुद्दामून त्या दिवशी लागे म्हणे मला झोपून राय आणि आम्ही हॉटेलात नेलो आणि हे केलो आणि माझ्या दी बाबाला फोन केला. हा आणि जर मी जर चांगली असती राहिली रश्मी सोबत तर आणखी तमाशा केला असता या माणसानं. बरंच झालं, जाऊ दे, 2 दिवसानं काय झालं आता, खायला येते ते रश्मी डबल, पण जाऊ दे. मग मी किती चांगली वागली, मी फराळाचं पण दिलं, मिठाईचा पूर्णाचा पूर्ण डब्बा दिला, एक वडी पण काढली नाही त्याच्यातली. मला खावासं वाटली पण तरी पण नाही काढली. म्हटलं बाई हा माणूस उघडूनच पाहायचा होय, तर यानं पाहिलंही नाही म्हणा, काढली असती तर चालली असती. मला वाटलं पाहिल, पण पाहिलंच नाही. पॅकच्या पॅक देऊन दिले मी दोन्ही मिठाईचे आणि सगळं फराळाचं पण दिलं.